Shree swami Samarth सर्वांना. दोन मार्च दोन हजार सव्वीस वार सोमवार या दिवशी आहे होळी म्हणजेच hutashani purnima. तर ही होळी येण्यापूर्वी तुम्हाला आणून ठेवायच्या आहेत या पाच वस्तू घरात आणि होळीच्या दिवशी त्या वस्तूंची तुम्हाला घरात स्थापना जी आहे ती करायची आहे. अतिशय महत्त्वाच्या आहेत या वस्तू, कारण hutashani purnima म्हणजेच होळीचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा असतो. या दिवशी बघा आपण होळी पेटवत असतो, म्हणजेच काय, जे काही वाईट गोष्टी आहेत त्या आपण जाळून टाकतो, जेणेकरून पुढील जे येणारे दिवस आहेत ते चांगले येतील. म्हणून या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या घरात स्थापन केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा जी आहे ती निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निघून जाते. त्यामुळे तुम्हाला होळी येण्याच्या अगोदर या वस्तू आणून ठेवायच्या आहेत. तर बघा आता ह्या वस्तू तुम्हाला तुमच्या जवळपासच्या दुकानात देखील मिळून जातील किंवा मग तुम्ही ऑनलाईन देखील त्या घेऊ शकतात. आता होळी येण्याच्या अगोदरच का म्हणते, तर ऐन होळीच्या दिवशी शोधाशोध करण्यापेक्षा अगोदरच जर आणून ठेवल्या तर तुम्हाला होळीच्या दिवशी त्यांची जी स्थाप स्थापना आहे ती करता येईल म्हणून सांगत म्हणून सांगते आहे. आता बघा, होळीचा दिवस हा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी पौर्णिमा देखील असते, म्हणून या दिवशी केलेली कुठली कुठलीही सेवा, कुठलेही उपाय कधीच वाया जात नाही. त्याचं फळ जे आहे ते नक्की मिळतं, कारण पौर्णिमा ही लक्ष्मी मातेला समर्पित असते. आता पौर्णिमेला आपल्यापैकी बरेच जण दर पौर्णिमेला घरात सत्यनारायणाची पूजा करत असतील, तर आपल्याला होळीच्या दिवशी देखील सत्यनारायणाची ही पूजा करायची आहे संध्याकाळी. आता हा व्हिडिओ माहितीपूर्ण आहे म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा, होळीला होलिका दहन असे देखील म्हटले जाते. तुमच्या घरात सतत वाद होत असतील, सततचा आजारपण असेल, गरिबी, दरिद्रता, कष्ट खूप करतो पण पैसा येतो देखील पण टिकत नाही, किंवा कधी कधी असं वाटायला लागतं की घराला नजर लागली आहे, ती काढून टाकण्यासाठी देखील आपण होळीच्या दिवशी काही उपाय जे आहेत ते करायला पाहिजे. आणि या ज्या गोष्टी आहेत त्या घरात स्थापित करून वेळोवेळी त्यांची जर पूजा केली तर शंभर टक्के फरक हा पडतोच. आता बघा, मी व्हिडिओमध्ये ज्या गोष्टी सांगते त्यातून तुम्हाला जमतील त्या गोष्टी नक्की आणा, आणि जर आधीच असतील तुमच्या घरात तर परत आणायची गरज नाही आहे. सर्वात पहिले म्हणजे स्वस्तिकचे चिन्ह. आता हे स्वस्तिकचे चिन्ह जे आहे हे पंचधातूचंच आणायचं आहे आणि ते तुमच्या घराच्या मुख्य दारावर लावायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि त्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो आणि घरात सकारात्मकता निर्माण होते. म्हणून तुम्हाला होळीच्या दिवशी स्वस्तिक लावायचं आहे. लावताना एक काळजी घ्यायची आहे, हे दरवाजाच्या बाहेरील बाजूने लावायचे आहे. आता हे स्वस्तिक जे आहे ते पंचधातूचंच घ्यायचं आहे. प्लास्टिकचं जर घेतलं तर त्याचा जो रिझल्ट आहे तो येणार नाही.
आता दुसरी वस्तू म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्राची सेवा आपण बऱ्याच दिवशी करत असतो आणि ती अतिशय प्रभावी अशी सेवा आहे जी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जसं की आपण नवरात्रीत पौर्णिमेला देखील आपण श्रीयंत्रावर पूजा करत असतो. आता श्रीयंत्र हे देखील पंचधातूचंच घ्यायचं आहे आणि त्याची आपल्या देवघरात स्थापना जी आहे ती करायची आहे. आता तुमच्याकडे जर असेल तर त्या श्रीयंत्रावर तुम्हाला सेवा करायची आहे, पण नसेल तर नक्की तुम्ही श्रीयंत्र आणा. भले ते छोटं असेल, मोठं असेल, जे असेल ते, जे तुम्हाला घ्यायचं असेल ते तुम्ही घ्या आणि त्याची स्थापना करा. तर आता बघूया तिसरी वस्तू म्हणजे लक्ष्मीची पावले. ही देखील पंचधातूचेच असावे. आजकाल जे प्लास्टिकचे आर्टिफिशियल मिळतात ते ती जी पावलं आहेत ती नको. तुम्हाला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी दरवाजाच्या दोन्ही बाजूला हे जे पावले आहेत ही लावायची आहे. याचा देखील खूप चांगला अनुभव येतो. यानंतर जी वस्तू आहे ती म्हणजे पंचधातूचे कासव. आता कासव ठेवताना ते पाण्यात ठेवायचे आहे आणि कासवाचं तोंड हे देवाकडे येईल असं ठेवावं. आता हे जे कासव आहे ते देवघरात ठेवल्यामुळे घरात पैशांची जी अडचण असते ती भासत नाही, धनामध्ये वृद्धी होते. आणि पाचवी वस्तू कोणती आहे तर ती आहे कवड्यांचं तोरण. आता इतर कुठलेही तोरण लावण्यापेक्षा हे कवड्यांचं तोरण तुमच्या मुख्य दाराला नक्की लावा. कवड्या या माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. कवड्या ज्या आहेत ते लक्ष्मीला आकर्षित करतात आणि जी नकारात्मकता आहे, जी नकारात्मक ऊर्जा आहे ती घरात प्रवेश करण्यापासून रोखून ठेवतात. म्हणून होळीच्या दिवशी मुख्य दरवाजाला तुम्ही कवड्यांचं तोरण नक्की लावा. बऱ्याच संकटांपासून, अडचणींपासून आपल्याला मुक्तीही मिळेल. या सर्व वस्तू तुमच्या जवळपास मिळत असतील तर नक्की आणा आणि नसतील तर ऑनलाईन देखील या वस्तू तुम्हाला मिळून जातील. तर तुम्ही ऑनलाईन देखील या वस्तू घेऊ शकतात आणि त्याचा अनुभव नक्की घ्या. अतिशय चांगले अनुभव येतील. माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.